त्यांनी फारच मनावर घेतलेला आहे. मी जेव्हापासून म्हटलोय की मी मोकळा आहे आणि मला बोलवत चल, तो फार सिरियसली विषय घेऊन त्यांनी मला दर 2 दिवसाला तो बोलवतो. मला बाकीच्या ठिकाणी पण जाऊ द्या.
शिर्डीतील भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam सेवाभावी संस्थेच्या वतीने हज यात्रेला जाऊन आलेल्या मुस्लिम बांधवांचं स्वागत आणि सत्कार सोहळा संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आला. या सोहळ्याला युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. संस्थेचे संस्थापक मेहमूदभाई सय्यद यांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं स्वागत करत सत्कार केला. तर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मुस्लिम बांधवांची पवित्र हज यात्रा पूर्ण करून परतलेल्या तसंच हज यात्रेला जाणाऱ्या बांधवांचा शाल व हार देत सत्कार केला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शिर्डी नगर पंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, शिर्डी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन तानाजी गोंदकर, जगन्नाथ गोंदकर, ताराचंद कोते, गोपीनाथ गोंदकर, रवींद्र गोंदकर, नितीन कोते, दत्ताबापू कोते, मनसेचे दत्तात्रय कोते, सुनील गोंदकर यांसह डॉक्टर APJ Abdul Kalam सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी, परिसरातील मुस्लिम बांधव व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण आपलं पुढचं उर्वरित सगळं आपला प्रवास आता आपण लवकरच 20 तारखेला या परिसरामध्ये कनकुरी रोड तुमचा रोड असल्या कारणाने तुम्हाला मी सांगतो की याच कनकुरी रोडमध्ये सगळ्या शिर्डीचा बहुतांश विकास मार्केट हे रस्त्याच्या पलीकडे असायचं, मंदिरांचं वास्तव्य, बाबांचं वास्तव्य तिकडे असल्या कारणाने हा भाग नेहमी विकासापासून, कमर्शियल विकासापासून, विकास झाला पण कमर्शियल विकासापासून वंचित राहिला. त्यासाठी आता पुढची सगळी डेव्हलपमेंट, 40 करोड रुपयाचं थीम पार्कचं भूमिपूजन आपण 20 ते 25 ऑगस्टमध्ये इथं करणार आहोत. 40 कोटी हे पहिला टप्पा आहे. हे थीम पार्क झाल्यानंतर या सगळ्या गाळ्यांना आणि इथं आर्थिक सुबत्ता समाजाच्या प्रत्येक माणसाला येईल, हे फक्त साहेब करू शकतात. आणि साहेबांच्या माध्यमातून theme park, additional collector office आणि अनेक नव्या गोष्टी आपल्याला भविष्य कालावधीमध्ये पाहायला मिळतील. तर आता ही बाजू जी राहिलेली आहे ती बाजू आता आर्थिक दृष्टिकोनातून सुलभ व्हायला तयार होणार आहे. आणि हे फक्त तो व्यक्ती करू शकतो ज्याला कुठल्याही गोष्टीतून पैशाची अपेक्षा नाही, आणि म्हणून हे आम्ही करू शकलो. आम्हाला कुठल्याही प्रकारे कोणाकडून पैशाची आवश्यकता नाही. परमेश्वराने, बाबांनी तुमच्या आशीर्वादाने भरपूर दिलं आहे. फक्त आपलं प्रेम असंच कायम ठेवा एवढीच विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो. परत एकदा आपण मला बोलवलं, मेहमूद आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी फारच मनावर घेतलेलं आहे. मी जेव्हापासून म्हटलोय की मी मोकळा आहे आणि मला बोलवत चल, तो फार सिरियसली विषय घेऊन त्यांनी मला दर 2 दिवसाला तो बोलवतो. मला बाकीच्या ठिकाणी पण जाऊ द्या. तुमचा कार्यक्रम कधी होईल कधी हुकल, पण असं काही समजायची आवश्यकता नाही. कामाचा व्याप वाढत चाललाय, तर निश्चित आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपलं प्रेम असंच कायम ठेवा. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.